नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये राज्याच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे सहा जुलै रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला जर बघितलं तर मध्यरात्रीला किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीला किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. राजापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघितलं तर मध्यम स्वरूपात जास्त भागामध्ये असून उत्तर भागाकडे माखजन, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो आणि या ठिकाणी विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याच्या देखील काही भागामध्ये जसे की मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेला वसा जोरदार पावसाची शक्यता. काशी, रोहा, नागोठाणा, सुधागड, रेवदंडा या परिसरामध्ये देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, पेण या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. तर मुंबई नवी मुंबईकडे मध्यम सरी, हलक्या मध्यम सरी मध्यरात्रीला बघायला मिळू शकतात. ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते किनारपट्टीच्या या परिसरामध्ये. तर मित्रांनो, मध्यरात्रीला पावसाचा जोर या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. नागपूर जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये नागपूरकडे विजांचा गडगडाट आणि हलक्या मध्यम सरी हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरलीच्या काही परिसरामध्ये असून पावसाचा जोर भंडारा जिल्ह्याकडे देखील जास्त आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस भंडारा, वारती, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारीच्या काही परिसरामध्ये आहे. गोंदियामध्ये देखील विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गडचिरोलीमध्ये देखील विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज मध्यरात्रीला या ठिकाणी बघायला मिळू शकते. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी. तसेच यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला जिल्ह्याच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते मध्यरात्रीला. तर बाकी भागाकडे मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही. ढगाळ वातावरण जवळपास संपूर्ण भागामध्ये बघायला मिळेल. मात्र जोरदार पावसाची शक्यता, हलक्या मध्यम सरींची शक्यता कमी स्वरूपात आहे. काही ठिकाणी होऊ शकते, शक्यता कमी स्वरूपात आहे. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे सहा जुलै रोजी जर बघितलं तर सहा जुलैचे सकाळचे वातावरण बघितले तर सकाळच्या वातावरणामध्ये किनारपट्टीलाच पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता सकाळच्या वातावरणामध्ये आहे आणि वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. तर दुपारनंतर दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे. तर दुपारनंतरचे वातावरण आपण सविस्तर बघणार आहोत, कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, दुपारनंतरच्या वातावरणामध्ये विदर्भामध्ये जर बघितलं तर विदर्भामध्ये दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. नागपूर जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे. जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय नागपूरमध्ये.
नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दुर्ली तसेच बोरी, कोकाटे, दोतीवाडा, कोंडाली, काटोड जोरदार पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे देखील पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे सहा जुलै रोजी दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता असून दक्षिणेला उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियलकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो. उत्तर भागाकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. आणि गोंदियामध्ये जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर तर दुपारनंतर गोंदियामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा जास्त राहील गोंदियामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये जास्त भागामध्ये हलक्या मध्यम सरी राहतील पुढील चोवीस तासामध्ये. गडचिरोलीमध्ये जर बघितलं तर देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, मुलचा, मोर्शी हा जो सर्व काही परिसर आहे या परिसरामध्ये दुपारच्या दरम्यान जोर कमी आहे, मात्र दुपारनंतर विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय आणि रात्रीच्या दरम्यान मात्र जबरदस्त पाऊस जोर गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये वाढत आहे. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, शिंदेवाही, मुलचा, मोर्शी, मुलचे, रायटापल्ली, अहेरी, भामरागड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये गडचिरोलीमध्ये. चंद्रपूरकडे देखील पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान जोर जास्त बघायला मिळू शकतोय. चंद्रपूरकडे दुपारनंतर देखील सायंकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा राहील, मात्र रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. चंद्रपूरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये सहा जुलै रोजी राजुरा, चंद्रपूर, भद्रावती जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो यवतमाळमध्ये पांढरकवडा, रुई हा जो काही परिसर आहे जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. जोर जास्त आहे. यवतमाळ, कलाम, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस, वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर भागाकडे देखील जोर जास्त आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान देखील विजांचा गडगडाट जोरदार पाऊस यवतमाळ, वर्धाकडे बघायला मिळू शकतोय. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर जबरदस्त पाऊस जोर यवतमाळ, वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वाढत आहे. तर मित्रांनो अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावती जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल. जवळपास अमरावती जिल्ह्याच्या संपूर्ण भागामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि रात्रीच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान देखील अमरावतीकडे जोर जास्तच आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, मोझरी हा जो काही सर्व परिसर आहे, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, अचलपूर, चिखलदरा, मोर्शी, वरुड, नरखेड जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान आहे. दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर अमरावतीकडे जास्तच वाढत आहे. तर मित्रांनो अकोलामध्ये जर बघितलं तर अकोलामध्ये या ठिकाणी देखील दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हा जो सर्व काही परिसर आहे, पातूर जोरदार पावसाची शक्यता आणि वाशिमकडे देखील जोरदार पाऊस राहील पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान.
तर मरसूल, मालेगाव, वाशिम, रिठाड, रिसोड जोरदार पावसाची शक्यता आहे. बुलढाणामध्ये जर बघितलं तर लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर विजांचा कडकडाट जास्त राहील. या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर या ठिकाणी देखील वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आहे आणि खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये. जळगावमध्ये काही भागामध्ये जोरदार पाऊस. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, जानोरी, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरी, जालोद सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. तर मित्रांनो धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. धुळे जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त राहील. दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता असून रात्रीच्या दरम्यान जोर कमी आहे. पुढील चोवीस तासामध्ये धुळेमध्ये धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम सरींची शक्यता आहे. नंदुरबारमध्ये जर बघितलं तर नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान जोर कमीच आहे पुढील चोवीस तासामध्ये. मात्र या ठिकाणी दुपारनंतर काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी नंदुरबार, शहादा, तळोदा, नवापूर, विसरवाडी, अक्कलकुवा, करणी या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे सहा जुलैच्या दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस मालेगाव, मनमाड, येवलाच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तसेच पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये. नाशिक, निफाड हा जो काही परिसर आहे, त्र्यंबक, इगतपुरीकडे मध्यम स्वरूपाचा राहील आणि सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊ मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. पावसाचा जोर नाशिककडे वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान दुपारनंतर सिन्नर, निमगाव, सिन्नर, माळसाखरे विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतो. निफाड, ओझर, जोपोल, नाशिक, देवळाली, पांढुर्ली, तिरडे, डुबरे तसेच नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके हा जो सर्व काही परिसर आहे, शिर्डी, केलवड, कोपरगाव हा जो अहिल्यादेवीनगरचा काही परिसर, नाशिक जिल्ह्याचा काही परिसर आहे, या परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुढील चोवीस तासामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तसेच अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगावकडे पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर. श्रीरामपूर, संगमनेरकडे जोर थोडा कमी आहे. राहुरी, गोरेगाव, भगूर, पाथर्डी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस राहील. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जुन्नर, मंचर, चाकण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. रात्रीच्या दरम्यान पुणे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे जोर कमी आहे. सातारामध्ये मात्र रिमझिम पाऊस राहील. मेदा, वसुरपोट, सौराट, रश, शिंग्या, वर्डे तसंच या ठिकाणी कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठावणी, धाल, दैवडी, मोला, द्रकी, देवरा या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. विजांचा गडगडाट कमी आहे सातारा, पुणे जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये. आणि सोलापूरकडे जर बघितलं तर सोलापूरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर वाढत आहे. जोरदार पाऊस देखील काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. सोलापूरमध्ये पंढरपूर, माहुळ, जळगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे.
सांगलीमध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही सांगलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. ढगाळ वातावरण हलक्या हलक्या सरी जास्त भागामध्ये. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा सर्वत्र विजांचा गडगडा विजांचा गडगडाट कमी आहे या ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर, पोरवाडा, संगोळी, इस्पुर्ली, कागल सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट कमी आहे, हलक्या सरींची शक्यता आहे. राधानगरी, गगनबावडाकडे देखील रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जोरदार पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये काही भागांमध्ये, तर विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतोय. तर दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल आणि मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर धरण क्षेत्राकडे जर बघितलं तर धरण क्षेत्राकडे बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट मध्यम सरींची शक्यता पैठण, धाकेपाल, दैगावणे, भक्तापूर, गंगापूर या ठिकाणी असून वैजापूरकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोर, गुफाई, देवगाव, अतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम सरी. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे देखील मध्यम सरी ब बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे. तर बाकी भागाकडे जर बघितलं तर आम गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडी, शिवरनगर, तानवाडी सर्वत्र विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. बीड जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. गेवराई, उमापूर, माजलगाव, बीड हा जो काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान. तर या ठिकाणी जोर वाढत आहे. गेवराई, माजलगाव हा जो काही परिसर आहे, अंबेजोगाईचा काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो जोरदार पाऊस भाग बदलत. धाराशिवकडे देखील विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. मात्र दुपारनंतर धाराशिवमध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल पुढील चोवीस तासामध्ये. धाराशिव, कामगाव, खामगाव, बिलीम, तुळजापूर या काही परिसरामध्ये. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर विजांचा गडगडाट देखील बघायला मिळेल आणि हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तर अहमदपूर, बाळापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरी विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. नांदेड वाघाळाकडे बघितलं तर पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटोमरी, हिमायतनगर, उमरखेड तसंच हा जो परिसर आहे लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि हिंगोलीकडे हिंगोलीकडे विजांचा गडगडाट राहील आणि या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे मध्यम स्वरूपात. सपदगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ विजांचा गडगडाट जास्त राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे मध्यम स्वरूपात. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ व्हिडिओसोबत तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.